पल पल येते.
हं हं मग तुम्हाला हां मग हां मग कोल्हा काय म्हणतो?
का का बाबा ने नाही.
बर. हं. मग लेकीकल जाते, तुपलं ते खाऊन मोती होऊन येते. मग परत आल्यावर काय होतं?
पल खा.
अरे हो की, परत आल्यानंतर मग म्हातारी कशात बसून येते?
भोपळा.
भोपल्यात. भोपल्यात बसून आल्यावर काय म्हणती?
माती मीठ नाही.
म्हातारी माहित नाही. हां, मग
भोपळा ती माती भोपळे.
भोपल्यात असती. काय म्हणती मग?
भोपळे टुन टिन टुन टुन.
चल, हां, चल रे भोपल्या. हां, मग
ती माती भोपळे.
हां
ती माती ती माती मोठा अंडी.
हां मग तिला हो, मोठा भोपला आणती. हां, मग काय होतं?
बाई मोठा आली.
हां हां, मोठा भोपला आणली, त्यातलं काढलं, त्यात म्हातारीला बसवलं.
बोप बोशे.
हां, मग काय झालं?
ती माती ओली माल माल फुलं निघी.
हं फुलं निघाली. मग कोण भेटलं म्हातारीला फुलं गेल्यावर?
वाघ कोला
वाघ. वाघ आणि कोल्हा. वाघ भेटला. मग वाघ काय म्हणाला?
गंगा वा
वाघ काय?
शा वाघ गंगा वाघ.
वाघ आणि लांडगा भेटला की पुढं काय म्हणाला वाघ तिला?
डान्स
ए भोपल्या, भोप भोपल्याला काय म्हणाला?
खालाल जंगला खाला
ए भोपल्या, तुला म्हाताली म्हाताली दिसली का तुला?
गदा वागा
मग भोपला काय म्हणाला रे?
गप मीठ नाही.
हं? माहित नाही. हा, मग परत काय झालं?
गदा गदा गदा.
बत्ती कदा घेऊन सांगणार? हा, घे आणि ये इकडं सांग ये. हम्म.
या या या.
ए सांग सांग, गोष्ट पूर्ण कर बाबा. ते बघ, ते टोटो ऐकायला लागलाय. सांग त्याला लवकर गोष्ट.
तू तू हाय
तो तुला हा सांग की मग तो तुला गोष्ट.
माती
हा, सांग लवकर गोष्ट.
माती टुन टुन
हा सांग.
माती टुन टुन.
हा एक होती म्हातारी.
खेते ती जंगला
हं, मग काय झालं?
वाघ भेटे.
बर, मग?
कोल्हा भेटे.
ह, मग?
वाघ भेटे.
ह, मग काय झालं? वाघ भेटल्यावर काय झालं?
माती हळू हळू काठी टिकी टकी टिकी टिकी चाली.
ह, मग काय झालं?
काठी टिकी टिकी अंडी काठी टिकी टिकी टिकी.
टेकीत टेकीत गेली. ह, मग काय झालं पुढं? काय झालं पुढे गेल्यावर?
वाघ भेटे.
वाघ भेटला. काय म्हणला वाघ?
मन माती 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 तू चाले.
ह ह, मला भूक
वाघ माती माती नको बाबा इथे जाते.
मला भूक लाग. ह ह
चुप काटे मोठं मोठं होते.
ह ह, मग परत येते.
पल येते.
ह
खा.
हा, मग तुम्हाला खा.
खा.
हा, मग वाघ काय म्हणतो त्यावर?
फेके.
हा, ठीक आहे. मग काय होतं पुढं?
वाघ कोल्हा.
हा, परत कोण भेटतो?
वाघ नाही.
हा, वाघ नाही, दुसरं कोण भेटतं?
कोल्हा.
कोल्हा. हो, मग काय होतं रे?
आई काठी टिकी टिकी चाली अंडी.
हा, अंधी का तिचे किती किती चालली, पुढं काय झालं मग?
कोल्हा हाय.
हा, कोल्हा भेटला. कोल्हा काय म्हणला?
पी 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 वाघ.
ओय गो, असं केला वाघ?
माती काव माती काव माती.
ह, म्हातारी कावली?
वाघाला.
काय म्हणली वाघाला काऊन?
माती माती तू गप.
<laughs> असं म्हणला. मग
वाघ गप्प.
गप झाला वाघ. बर.
वाघ वाघ माती काव वाघा वाघ गप्प.
ह ह, गप बसलं.
वाघ वाघ कोल्हा गप्प.
बर. ह ह, दोघं पण गप बसली.
हम्म
बर, मग मग म्हातारीनं मारलं काय त्यांना काठीनं?
हम्म.
होय गो.
मी गाडी गदा गदा.
ह, तू गदा काय?
वाघा मारल.
बर, ठीक आहे. मग पुढे म्हातारी गेल्यानंतर तिला कोण भेटलं का नाही?
नाही, वाघ नाही.
वाघ नाही, पण दुसरं कोण भेटलं?
गेला. वाघ कोल्हा नाही.
ए, कोल्हा होता की.
गेला.
कोल्हा काय म्हणला म्हातारीला?
नाही गेला.
गेला होय.
कोको
कोण आहे?
वाघ.
वाघ आलाय.
वाघ नाही.
मग गेला होय.
गेला. कोल्हा गेला.
आ सांग लवकर. ए टोटोला पूर्ण गोष्ट सांग लवकर. ते बघ टोटो वाट बघायला लागलाय. सांग पटकन. तुला मी सांगते की नाही रोज गोष्ट. सांग आता तू सांग पटकन त्याला. हा ऐ ग पी देत खाली सरका इथं झोपून सांग आता टोटोला गोष्ट. तुला मी तुला होय पी दिली.
मी
तू इथं झोप की त्याच्या जवळ. बास बाला.
मी बी मी बी
तू टोटोला गोष्ट सांगणार आहे की नाही? बपले.
मी बी टू टू पी मी पी पी मी मी पी मी टू टू मी पी
हा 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 काय पी? तू पी काय पुढं? दिला.
हिला
दिलो.
डुलू
हा मी टोटोला पी दिलो.
मी टू टू पी डुलू.
पी दिलो. Very good.
Good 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 good.
हा good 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 good. मग आता चला ना टोटोला स्टोरी सांगा लवकर. गोष्ट सांग. ए गोष्ट सांग.
P D T D
बास पी रडल ते आता. टोटो टोटो रडेल त्याला गोष्ट सांग लवकर.
T T P D T
सांग. कुणा सांगणार? हॉर्स आणि टोटोचे सांगणार का?
T T नको.
मग
T T टाक ट ट बाय टाक
बाहेर टाकू टोटोला?
बसे ट ट बसे
बाहेर बसू?
हं
तू गोष्ट सांग की टोटोला, मग जाते बाहेर टोटो.
ट ट ओते ओते
तुला गोष्ट सांग म्हणताना बाकीचं सांगतोय सगळं.
ओटी ओटी ओ
उठू दे, तू गोष्ट सांग पहिला.
ताली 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 ताली
येत नाही त्याला ताली ताली. अरे येत नाही त्याला ताली.
ताली ताली.